ट्रॅप स्कॅटा पण उपयोग झाले.
आणि आज कुर्ल्या पकडायला आलोय आम्ही.
जाऊ दे ट्रॅप ते काय ना, असेच पडले कुर्ले भेटतात.
बघ. आणि दोन कुर्ल्या भेटलेल्या आहेत मस्त की आपल्या. अरे ही बघ किती मोठी आहे.
एक पहिली मोठी ता
एक नंबर एक.
दिसली ना.
तिसरा भेटलाय.
पकडून दे.
घे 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 घे.
अर्धो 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 डेंगू हा, अर्धो या. दिसलो
घे. आरामात आहे, आरामात आहे. जवळजवळ 250 250 ग्रॅमची,
2.25 किलोची घेऊन हा बघा चिंबोरा. चिंबोरा.
250 ग्रॅमचा चिंबोरा भेटलाय.
हा पिशवी भरत आली, एक डेंगा गेले आहे पण खाली.
अपयश,
इकड नाही, इकड नाही.
पाव किलो जवळ जवळ याच्यात नाही झालेला आहे.
अपयश भेटलेलं आहे, पण ठीक आहे. तर आता आम्ही पुढे चाललोय पकडायला.
अरे राम तू ह्याला लागलो तो आपलो
आज चौथा आपल्याला भेटलाय.
आणि बघायला चावलाय.
आणि चौथा सलग
थांब, दाखव दाखव प्रेक्षक आपल्या युट्यूबवर सबस्क्रायबरला दाखव.
चौथ्यांदा भेटलेला आहे.
आणि पिशवी
आणि जेवढी पण जनता बघते सगळ्यांनी लाईक करून आमचा उत्साह वाढवा.
शेगडी पकडता. ही बघ, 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 रांड्याची ही बघ, ही बघ, ही गेली.
आमच्या टीमला इथे फक्त आणि फक्त कुर्ला
अरे ती बघ, ती बघ गेली.
अरे मोठी होती रे एक.
ठीक आहे, आरामात घे, आरामात आहे, आरामात, आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे,
हा बघ. आणि मला वाटतं हा 4.5 किलोचा चिंबोरा,
4.5.
आरामात आहे.
4.5 किलोचा चिंबोरा मला वाटतं.
आणि जवळजवळ आमच्या
मला वाटतं 5 किलोच्या काट्यामध्ये येणार नाही.
थांब बघा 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 बघा, हा बघा.
पिशवीचं वजन 3 ते 4 किलो झाले लगभग.
अरे
आणि टाकली आणि खपा.
हा चवळ चवळ कुर्ल्यांचा साकेरच लागलेला आहे.
आणि वाघिवरे
साकेचं टार्जन.
बघ मोबाईल ते चालूच आहे ना या ते त्याचं उचल
मला वाटतं इकडे दत्तू
गावचे शातीर आणि तेज
इकडे दत्तू
पक्या मांजरेकर.
आहे रे, होय ना आता रे.
आणि पुढचा भेटलाय परत पुन्हा एकदा
आता रांडे हा.
ही बघ, काळ्या पाण्याखाली
आणि पुढे पुढे पण आहे, पण आहे का?
एक. अरे एक नंबर, आरामात एक भेटले.
थांब थांबा थांब थांब, हय शांत हा, शांत ठेव. हय एक माका दिसली असं वाटली की तीच आहे.
अशा ठिकाणी संयम असणं खूप गरजेचं आहे.
आम्ही पकडले.
आणि ह्या ह्या आलो ना, ह्या पाणी झाड आलं ना, ही झाड. हा
बॅटरी पडते त्याच ठिकाणी एक आहे.
नाही रांडेची मग हलका उपकार आहे.
मला पाय
नाही नाही चल, वर बघ, वर बघ
आरामात आहे, आरामात,
इकडचे बघ
इकडं.
आरामात आहे.
हा हा 2.5 किलोचा
अरे एक, हा जवळजवळ
2.5 किलो.
पुन्हा एकदा 2.5 किलो आहे.
5.5 किलोचा असेल.
उगाच काहीतरी सांगू नको, सबस्क्राईब कमी होतील आपले.
अडीच, ठीक आहे. टोटल आपलं 1 की 10 किलोची पिशवी झाली. आणि कच करून डाव टाकलेला आहे.
हा आई बघा, हा चिंबोरा बघा केवढा आहे तो.
आणि आपण पाहू शकता
अरे चला थैलीवाले या लवकर.
ए थलीवाली चला, ए शटपट
जवळजवळ 4 किलोचा.
आता दोन हातात मावत मावत नाही आहे मला.
सिद्धेश नरे मस्त व्हिडिओ मस्त येत रे बघ, एक
<laughs>
जवळ जवळ.
नंबर व्हिडिओ.
आयफोन आहे तो.
हा बघ, हा बघ, हा बघ चिंबोरा.
आणि
हा बघा.
आणि मला वाटतं पिशवी आता मला दुसरी
खूप,
अरे अरे अरे
आणली.
अरे दादा खूप खूप. आणि सलगी 9व्या वेळांदा भेटलेली.
थांब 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 रे, तुका नाही दिसणार.
कुठे कुठे?
घे ती बाई बघ आणला का पट्टा बघा.
आणि कच करून डाव टाकलेला आहे.
घेतली आणि चिंबोरा हा मला वाटतं 10.5 किलोचा आहे.
आणि चिंबोरा नसून हा चिंबोरा आहे. हे आम्ही आता समुद्रापेक्षा इथं मोठे मोठी साईज मिळते. ही 10-38ची साईज, जवळजवळ 10 किलो झाले असतील. इतक्या साऱ्या आम्ही पकडल्या आहेत आतापर्यंत. खूप साऱ्या पकडल्या आहेत. आम्हाला वाटलं नव्हतं एवढ्या मिळतील या मोसममध्ये, पण खूप साऱ्या मिळत आहेत.
भाद्रपदमध्ये कुर्ल्या खाणारे आम्ही पहिलेच लोक असेल.
आणि सर्वात सर्वात मोठी आता तर आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे,
देऊ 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 हा दिसता बा दिसता. देऊ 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 रांडी तूच होती रे. हा ते ते काय आत घाल, आत घाल घाल. हा ना मोठी होती रांडीची रे.
ही आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे. तेव्हा तेव्हा बोट कुठं दिसतं मला तर काहीच नाही.
भेटलेली आहे सिद्धेशला.
आणि खूप मोठा प्रयत्न.
हा
ही मेला मोठी.
काय मोठी आहे, मोठी आहे ती, त्यांच्यापेक्षा लय साचा मोठा, मोठ्या साच्याची आहे ही बघ केवढी बघ मोठी आहे. अरे काय घालू किती बघ आता
पक्या या पकड, मोबाईल पकड, मोबाईल
मोबाईल
अरे थांब थांब थांब, पकडली
पकड
पकड पकड
पकड,
पकड तू हात
पकड लवकर
पहिली पकड, पहिली पकड.
तोंडात देऊ बॅटरी, बॅटरी तोंडात घे, तोंडात घे.
तोंडात दे, तोंडात घे.
ती बघ, ती बा ती पकड.
ओके, एक मोबाईल
घेतली.
पक्क्या आपले पूर्ण एफर्ट टाकदा ना.
आता ओपन कर, आता ओपन कर, ओपन कर.
तुझो एक हा इकडे, तुझो दे, तुझो घे.
दे माझा दे.
भेटली.
नाही रे, व्हायचंय.
आणि एफर्ट संपलेले.
रांडीच वर
वर वर खाली कर, खाली कर. हां, आता कोणी होतं.
जवळजवळ खूप साऱ्या मोजता येईना इतक्या भेटलेल्या आहेत आपल्याला कुर्ल्या.
रे
उत्तुंग असा. अरे मेले, ह्या दगडातनच खूप असतील आपण ज्या दगडावरून चालतो. जवळजवळ आम्ही 3 किलोमीटर दूर चालत आलोय पाण्यातून. थांब.
मोबाईल तर शटा दिसणार नाही, एवढा मोठा आहे तो.
<laughs> काहीच नाही.
हे दाखव, हे दाखव.
थांब थांब. हा,
पकड, धड, धड, खाली पकड.
थांबा
जवळजवळ आता पिशवी खोलून दाखव. वा, वा, वरती चढतोय.
रांडे मोठे बघ घ्या रांड.
खूप खूप साऱ्या आहेत, दाखवू पण नाही शकत इतक्या साऱ्या आहेत. आता आम्ही मागे फिरतोय, खूप साऱ्या भेटलाय. आमच्याकडे पिशवी नाही म्हणून आता आम्ही घरी जायला निघालोय. तर
ही बघा भरली पूर्ण पिशवी. पाहू शकता.
घेऊन ये काका, बाहेर ये.
टाटा ताट.
बघा आता, बघा बघा
शुक्रवारी पार्टी आहे
आता तुम्हीच बघा.
बघा बघा तुम्ही बघा आणि मरा.
त्या प्रकारे
हा
जवळ आमच्या ही मोठी बघा.
केवढा आहे तिथं डेंगू खाला नाही तिथं, ते लंगडून कर गेला तिथं.
अरे पण ती मोठी बघा.
बघा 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 बघा.
हिका मारला नाही रे.
अरे नाही नाही, हाती हाती हँडिकॅप नाही आणला रे.
तुमच्या दिवशी पण आणलास?
आज हा काय बघूची लागत वाळात गेला तिकडे, पडवेत आणलेले होते.
गेला का इकडे राजानानाचा वाडा.
अरे ही भारीच भेटली ना.
ही पहिली बोनीच झाली ती.
तुका चावली खरी ही?
नाही ती बारकी होती, ही दोन्ही मोठी ही सेप पकडली,
ही.
नाही चावली खरी बारकी इकडची ना.
ती फेस टाकू लागली ती बघ.
तू जगतील असं वाटत नाही शुक्रवारपर्यंत.